खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis आंनी शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केल्या. कृषी विभागानं शेतकऱ्यांसाठी महाविस्तार ॲप सुरू केलंय. या ॲपमधनं शेतकऱ्यांना विविध सुविधा दिल्या जाणार आहेत. बियाणांचा घोटाळा टाळण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या सोयीसाठी महाविस्तार ॲप सुरू केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis आंनी दिली.
म्हणून या वर्षीपासनं केंद्र सरकारला रिक्वेस्ट करून महाराष्ट्राच्या कृषी विभागाने या जे काही ट्रुथफुल बियाणं आहे हेही साथी पोर्टलवर आणावं लागेल असा नियम केला. केंद्राने देखील मान्यता दिली. केवळ मान्यताच दिली नाही तर केंद्राने इतर राज्यांनाही सांगितलं की चांगली पद्धती आहे. यावर्षी हे उशिरा सुरू झाल्यामुळे जवळपास 70,000 क्विंटल बियाणं ट्रुथफुलचं हे आता आपल्या पोर्टलवर उपलब्ध आहे. म्हणजे ते पूर्णपणे ट्रेसेबल आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये बोगसगिरी केली तर कोणामुळे झाली आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. काही कृषी केंद्रांनी आमच्या हे लक्षात आणून दिलं की आम्हाला लिंकिंग करायचं नाही, पण पुरवठादार कंपनी ही कंपल्शन करते लिंकिंगचं. अशा पद्धतीत आम्ही हाही निर्णय घेतलेला आहे की त्यांच्याकडनं त्याची माहिती घ्यायची आणि साधारणपणे खतं वगैरे या ज्या गोष्टी आहेत या मोठ्या प्रमाणात सबसिडीत आपण देतो, त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला एसेन्शियल कमोडिटी ॲक्ट लावता येतो. त्यामुळे लिंकिंग हा जर कंपन्यांनी केलं तर एसेन्शियल कमोडिटी ॲक्ट किंवा तत्सम कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. यावेळेस म्हणूनच बँकर्सला शिंदेसाहेब आणि मी काल परवा SLBCला होतो, त्यावेळेस आम्ही अतिशय क्लिअरली सांगितलं की तुम्ही दरवेळेस नुसता आदेश काढता पण अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे जो अंमलबजावणी करणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याची हमी तुम्ही घ्या. तर SLBCने हा निर्णय केलेला आहे की ज्या ठिकाणी एकतर SLBCचे सगळे मेंबर्स सगळ्या बँकांची बैठक घेणार आहेत, सर्व ब्रँचेसची, की कोणी सिबिल मागायचं नाही आणि तरीही कोणी सिबिल मागितलं तर त्याच्यावर कारवाई करायचं त्यांनी आश्वासन दिलं.